असे holi लिहिलेले.
10 वर्ष 100 रुपये आणि
100.
अच्छा, एक 20 रुपयाला एक.
त्याच्यापेक्षा हो. 6 रुपया, 72 रुपीज डझन.
6 रुपये. 6 रुपयापासूनची पिचकारी आज आपण आहेत. किती रुपयाला पाकिट बसतात? wholesale मध्ये 10 रुपये. आणि नमस्कार, Arti's Special channel मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आहोत गाला.
गाला इंटर प्लास्टिक wholesale मार्केटला ब्रांच आहे, 942 बुधवार पेठ. आपल्याकडे प्रत्येक सीजनचा माल असतो. आता यावर्षी नवीन नवीन पिचकारे आणली आहे, टँकवाले आणि पंपवाले. ह्याच्यात 200 ते 250 व्हेरायटी आपल्याकडे आणि भरपूर आयटम आहे. wholesale रेटमध्ये विकत आहेत. आपले दुकान लहान मोठे असेल तर सगळ्यांना एकच रेटमध्ये, wholesale रेटमध्ये भेटणार आहे माल. तुम्ही अवश्य आमची दुकानची भेट घ्या.
व्हरायटी खूप सुंदर आहेत. व्हिडिओ स्किप न करता बघा, ओळखीच्या लोकांना शेअर करा. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. आता कलर्स पण आहेत, लहान मुलांच्या पिचकाऱ्या सुद्धा आहेत, अगदी छोट्या छोट्या या गन सारख्या. या पण तुम्हाला छोट्या छोट्या ठेवायच्या असतील तर या ठेवू शकता. किती रुपयाला आहे?
20 रुपयाची आहे.
79. 20 रुपयाला एक.
हो.
20 रुपयाला एक. कमीत कमी 20 पासून चालू आहे का?
हो.
हे बघा, हे बघा, छोट्या छोट्या गन आहेत एकदम. आणि हे हे हे
हा तो
हे 120 रुपये डझन.
120 रुपये डझन. 10 रुपयाला एक.
120 रुपये डझन.
हा,
10 रुपयाला एक. 10 रुपयापासूनच्या आपल्याकडे पिचकाऱ्या आहेत बघा.
बाकी ह्याच्यापेक्षा ह्याच्यामध्ये एक छोटी साईज येईल.
हे 10 रुपयाला. किती रुपयाला ही?
6 रुपया, 72 रुपीज डझन.
6 रुपये. 6 रुपयापासूनची पिचकारी आज आपण कव्हर केलेली आहे. अनमोलची व्हरायटी वेगळी असणार आहे, ही स्टारची गोल्डची काय आहे ती व्हरायटी वेगळी आहे. सगळे इंडियन आहेत, बलून्स वगैरे पण आहेत. पण अच्छा, म्हणजे काही डोळ्यांना त्रास वगैरे होणार नाही ना मुलांना?
कलर्स आहे. काय नाही, काय केमिकल फ्री असतात सगळं.
अच्छा, हे जे रंग आहेत यामध्ये तुम्हाला पेस्टल कलर आणि डार्क कलर दोन्ही मिळणार आहे. या पाकिटांवर MRP आहे 30 रुपये, wholesale मध्ये 10 रुपयाला आणि रिटेलमध्ये 20 रुपयाला आपल्याला ही पाकिटं उपलब्ध आहेत. हे सर्व रंग इको फ्रेंडली आहेत.
60 रुपये किलो.
60 रुपये किलो.
अर्धा अर्धा किलोची पिशव्या बांधलेली आहे.
पिशव्या बांधलेल्या आहेत. अच्छा, बर, हे पण नॅचरलच आहेत का?
5-6 कलर, 6-8 कलर भेटत.
का हे तसे नाही आहेत?
कोणतं नाही नाही, तसं नाही, रेग्युलर रेग्युलर रेग्युलर.
हे नाही आहेत, हे रेग्युलर आहेत, रेग्युलर आहेत. अजून गिफ्ट द्यायचं असेल तुम्हाला तर हे असे पण छान आलेले आहेत बॉक्स. हे कलरच आहेत ना?
कलरच कलरच.
कलरच आहेत बघा, हे छान आहेत एकदम.
बघा, हे ना रंगोलीचे पीडी लाईट म्हणून ब्रँडेड कंपनी आहे.
हे पेडी लाईटचं आहे.
अच्छा,
रंगीला पीडी म्हणून ब्रँड आहे मोठी पीडी लाईट.
आणि ह्याची MRP 160 आहे. wholesale मध्ये कितीला बसेल आपल्याला?
120 रुपये,
120. आणि किरकोळ लोकांना 130 रुपयाला.
130.
तर यामध्ये किती कलर आहेत दादा? 4 कलर आहेत, 4चा सेट आहे.
4 कलर आहे याच्यामध्ये. उघडून दाखवतो थांबा.
हे बघा. आणि हे बॉक्स कितीला बसणार आपल्याला wholesale मध्ये?
wholesale मध्ये 80 रुपये,
80 रुपयाला. हे बघा, राहू दे दादा, मी तसंच सांगते. बघा, हा येल्लो आहे, रेड आहे, गुलाबी आहे आणि ग्रीन आहे. असे छान छान आहेत कलर सगळे, मस्त कलर. आणि पाकिट पण मोठं आहे तसं. किती रुपयाला म्हणाला?
wholesale 80 रुपये, किरकोळ 100 रुपये.
100 रुपये.
आपल्याकडे इथे बघा अशा प्रकारे काही आपण सेलिब्रेशन करतो तर होळी लिहिलेले असे टी शर्ट आहे. rangpanchami साठी रंग खेळताना हे वापरले जातात, खूप सुंदर दिसतात. यामध्ये बघा 2 वर्षापासून 10 वर्षापर्यंतचे जे टी शर्ट आहेत ते 100 रुपयाला आणि 10 वर्षाच्या पुढील 150 रुपयाला आहेत. तुम्ही यामध्ये वेगवेगळे शूट घेऊ शकता, सर्व सायझेस उपलब्ध आहेत आणि हे wholesale रेट लागणार आहेत. पिचकारी आहे एक विथाची आणि wholesale रेट सांगताय ना दादा तुम्ही?
हो, हा 300 रुपये डझन पडतील तो.
300 रुपये डझन. अशी मॅन्युअली हे करायची आहे बघा. आणि ही छोटी आहे ही,
हे त्याच्यापेक्षा थोडी मोठी आहे, तो 420 रुपये डझन पडतील, 35 रुपये पीस.
अच्छा, ही 400. याचं थोडस वेगळं आहे फिनिशिंग. आता ही अजून मोठी आहे.
हा ती त्याच्यापेक्षा मोठी 480 रुपये डझन, 40 रुपये पीस पडेल तो.
अच्छा,
हा, आणि हा त्याच्यापेक्षा मोठी, हा वाला 50 रुपये पीस पडेल, 600 रुपये डझन.
हा 50 रुपये. हा
त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा मोठी 720 रुपये डझन, 60 रुपये पीस पडतील.
हा, ओके.
आणि मग हे ब्रँडेड कंपनीचं येईल, अनमोल कंपनी, अनमोल म्हणून हा इंडियन कंपनी आहे.
अच्छा,
त्याचं हे टॉईज वगैरे मॅन्युफॅक्चरिंग करते कंपनी, हे पिचकारी पण बनवते.
हा,
हा वाला पडेल 1200 रुपये डझन.
अच्छा, त्याच्यावर अनमोल म्हणून लिहिलेलं असतं बघा याच्यावर, आणि अनमोल कंपनी.
हा अनमोल म्हणून लिहिलेलं असतं काय, आणि लई जुनी कंपनी आहे, 40-45 वर्ष झालं त्याला.
ओके,
तो हा आहे या मार्केटमध्ये. मग त्याच्यानंतर हे अनमोलचंच आहे सगळं, अनमोलचीच आहे.
आता हे अनमोलचंच आहे, खालचे अनमोलचेच आहेत.
हे बघा, हे वाली 480 रुपये डझन पडेल, चांगली क्वालिटी.
आता लहान, ओके, याचं फिनिशिंगच वेगळं आहे, लगेच गळणार वगैरे नाही है ना.
हो, चांगली क्वालिटी आहे, गलणार वगैरे नाही पाणी याच्यातून.
हे किती म्हणाला?
480 रुपये डझन, डझन 4 नंबरची आहे, 4 नंबर साईज आहे.
480 रुपये डझन, 4 नंबरची.
त्याच्यानंतर 5 नंबर, हो 5 नंबर साईज आहे.
याच्यावरून ओळखायचंय, 5 नंबर साईज आहे बघा.
हा वाली पडेल 600 रुपये डझन, 50 रुपये पीस.
600 रुपये.
हा 720 रुपये, 6 नंबर साईज आहे.
किती नंबर साईज आहे ही? 6 नंबर साईज आहे,
हा, आणि हा वाला 60 रुपये, 720 रुपये.
720 रुपये. ओके, यावर असे मोटू पतलू असं,
हो, डझनचा, हो, हे डझनचा wholesale भाव आहे. जर सिंगल पाहिजे असेल तर रेट थोडी वेगळी येईल, एक 15-20% फरक पडतील.
हा वेगळी आहे. 10 करूया.
ठीक आहे. हे बघा, हा वाला जे आहे
थांबा मी झूम करते दादा. हा 13 नंबर.
13 नंबरवाला, तो पण अनमोलचाच आहे, तो पडेल 200 रुपयाचा एक पीस.
हा ओके,
त्याच्यामध्ये पंप आणि तो टँक वगैरे सगळं येईल.
साधारण 1 लिटर 1.5 लिटर पाणी मोजून.
दीड एक लिटरपर्यंत बसेल.
ओके,
हा 230 रुपये आहे, हा 200 रुपये आहे. त्याच्यानंतर तो वाला बघा, तो तशी डिझाईन जंगल थीम वगैरे ते तशी डिझाईन असते, तो डिझाईन भेटणार त्याच्यामध्ये.
हा ही कशी बसणार ही वाली?
250 रुपये बसेल हा वाला.
250.
हा 34 नंबर, हा वाला 230 रुपये बसेल.
ओके, 34 नंबर
ह्याच्यामध्ये मोटू पतलूचा कॅरेक्टर्स आहे.
मोटू पतलू. हे कितीला बसेल?
हा 310 रुपये बसेल कॉम्बो.
310. दोघं सोबत आहेत,
हा हे वाला 220 रुपये पडेल.
220 रुपये.
हो, त्याच्यानंतर हा एलिफंटची पाहिजे तर हा 350 रुपीज पडेल.
हा याचं जास्त आहे, 2 लिटर वगैरे आहे पाणी बसणार.
हो, साईज जसं मोठी झाली ना रेट थोडं हे होतो.
साईज वाढवली की रेट बदलत जातो. आणि अच्छा 180 रुपये अनमोलचाच आहे हा पण.
800 रुपये हा भेटेल आपल्याकडे 180 रुपयाला फक्त. हो, अनमोलचाच.
आपले हे टँक सगळे अनमोलचेच आहेत ना?
अनमोलचं जे आहे हो सगळं.
आणि फसवणूक नाहीये, तुम्ही आल्यानंतर आहे तो रेट असतो. होलसेलवर जसं क्वांटिटी घेतली त्या पद्धतीने कमी पण होतो ना?
थोडं कमी होतात हो, डिस्काउंट होतात.
म्हणजे आपण शॉपमध्ये असाल आणि शॉप प्रमाणे जर तुम्ही अजून माल घेतला तर डिस्काउंट येतो.
हा हा, तर डिस्काउंट होईल तो, त्याचं काय हे नाही.
तर तुम्ही इथं कसा माल घेता ना त्यावर डिपेंड आहे, त्यामुळे मी काय किती पर्सेंट ते सांगणार नाही, पण आहेत ते सगळे wholesale रेट आहेत आणि किरकोळवाल्यांचे रेट थोडेसे वेगळे असणार आहे. पिचकाऱ्यांमध्ये जवळजवळ आपल्याकडे 200-250च्या वर डिझाईन्स उपलब्ध आहेत, व्हरायटी उपलब्ध आहे. अनमोल कंपनीचे चांगल्या क्वालिटीचे पिचकारे आहेत ज्या कधी गळणार नाहीत किंवा तुम्हाला रिटर्न काही प्रॉब्लेम येणार नाहीत असे. आणि किरकोळवाले पण आहेत आणि इंडियन आहेत. हे जे जी खेळणी आहेत, ही जी पिचकारे आहेत, या सगळ्या इंडियन आहेत, आपल्या भारतात बनलेल्या आहेत.
मला येईल 480 रुपये डझन.
किती?
480 रुपये डझन.
400 मोठा आहे तो पण एक सांगा.
हा वाला 900 रुपये डझन पडेल.
900 रुपये डझन आहे.
छोटा आयटम पाहिजे असेल ना तर हे बघा.
अच्छा, म्हणजे 2-3 वर्षाच्या मुलांना तुम्हाला घ्यायचे असतील तर अनमोल मध्ये पण आहेत बघा.
हा,
हे कितीला आहे?
हे वाला येईल 70 रुपये.
70 रुपयाला. 270चे आहेत, हे मुलींसाठी आहे बघा. हा टँक
270चा आहे. त्याच्यानंतर हा वाला 180 रुपयाचा आहे.
180चा आहे. ओके, हा 270चा आहे, डिझाईन तुमच्या समोरच आहे. यानंतर हा मोटू पतलूचा 270चा आहे, हा 170चा आहे बघा. ह्या तिघी बहिणी असतात कार्टून मध्ये. आणि ह्या अजून पिचकाऱ्या आहेत.
बाकी काय मोठी पिचकारी वगैरे, बेस्ट पार्टी वगैरे, होळी बेस्ट पार्टी जे असतात त्याच्यासाठी काय मोठी लागली काय ही असेल 3.5-4 फुटापर्यंत.
हा, ही किती फुटाची असेल ही जी ही आहे ती? केवढी मोठी पिचकारी आहे, 81 नंबरची पिचकारी आहे. कितीला बसणार ती?
100 रुपये बसायला.
300 रुपयाला wholesale भाव आहे. आणि त्यामधले पण साईजेस आहेत वेगवेगळे.
हा, 250, 200, 300 असं रेट आहे.
वर इकडं आहे 125 पासून स्टार्टिंग आहे अगदी कमी. माझ्या फॅमिलीतील काही सदस्यांचा जर फेस्टिवल बिझनेस असेल तर नक्कीच तुम्ही इथं wholesale मध्ये खरेदी करू शकता. दिलेल्या MRP वर अजून डिस्काउंट होईल. तुमचा माल ज्या पद्धतीने तुम्ही खरेदी करताल त्या हिशोबाने आपल्याला डिस्काउंट मिळणार आहे. आज जे रेट सांगितलेत मी wholesale रेट सांगितले आहेत, इथं रिटेल खरेदी सुद्धा होते. तर तुम्ही नक्की शॉपला भेट द्या, व्हरायटी कव्हर करायला या. आपल्या इथं फेस्टिवल शॉप असल्यामुळे आपल्याकडे प्रत्येक सीझनला वेगवेगळी व्हरायटी असते शॉपमध्ये. आपले दरवर्षी इथे व्हिडिओ होत असतात. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तुम्हाला युजफुल असेल किंवा तुमच्या फॅमिलीतील कोणाचा असा फेस्टिवल बिझनेस असेल तर त्यांना नक्की आपला हा व्हिडिओ शेअर करा, ज्यामुळे त्यांच्या बिझनेसला नक्कीच फायदा होणार आहे. चला परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आरतीचा नमस्कार.